निपाणी म्हाळसाई माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे स्कॉलरशिप परीक्षेमध्ये घवघवीत यश. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आठवी स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. म्हाळसाई माध्यमिक विद्यालय निपाणी शाळेच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत इयत्ता आठवी मधील पंधरा विद्यार्थ्यांपैकी बारा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवत स्कॉलरशिप पात्रता यादीत स्थान मिळवले. म्हाळसाई माध्यमिक विद्यालय निपाणीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे मुख्याध्यापक बडाईत सर यांनी त्यांचे विशेष कौतुक व अभिनंदन केले. म्हाळसाई माध्यमिक विद्यालय निपाणी शाळेचे शिक्षक जोशी sir, Navale sir, Dhaneshwar sir, Pawar sir, Gore sir, Kokate sir, Shrimati Jadhav madam, Bhausaheb Wagh, Borse sir, Wagh sir यांनी म्हाळसाई माध्यमिक विद्यालय निपाणी शाळेच्या विद्यार्थी व पालकांचे अभिनंदन करून स्कॉलरशिप परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवल्याने विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. समृद्धी न्यूज मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.